ऊसतोडणी मजुरांना अशा प्रकारे उघड्यावर राहावं लागतं. आजूबाजूला कुपाटी आहे, ऊस आहे. या ठिकाणी ऊसाची तोडणी करावी लागते, परंतु संध्याकाळच्या वेळेला इथंच त्यांचा मुक्काम असतो. आता इथे मुक्काम करत असताना तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात बिबट्यांची संख्या आहे, त्यामुळे या अशा कोप्यांमध्ये बिबट्या अगदी सहज प्रवेश करू शकतो. तर या ठिकाणी ह्या लोकांना आंघोळ करावी लागते उघड्यावरच. इथं काही स्वतंत्र शौचालयाची व्यवस्था नाही, त्यामुळे ह्या लोकांना उघड्यावरच राहावं लागतं. त्यांची लहान कच्ची बच्ची त्यांना घेऊन इथं मुक्काम करावा लागतो. आणि अशा परिस्थितीमध्ये जर इथं बिबट्या आला आणि एखादी दुर्घटना घडली तर याला कोण जबाबदार? वास्तविक वन खात्याने या ठिकाणी एक जर कंपाऊंड टाकलं, म्हणजे तारेचं कंपाऊंड, त्याला आपण म्हणतो ना झटका मशीन. आता त्याचा किती उपयोग होतो हा भाग वेगळा, कारण शंका अशी निर्माण होते, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांच्या घराला अशाच प्रकारचं काही अंशी झटका मशीन लावलेलं आहे, परंतु त्या ठिकाणी देखील बिबट्या 4 दिवसापूर्वी आला होता, तरस आला होता आणि त्या झटका मशीनच्या आतमध्ये आला आणि परत बाहेर गेला. म्हणजे झटका मशीनचा खरोखर उपयोग होतो का हाही प्रश्न आहे. परंतु ही लोकं पोटाची खळगी भरण्यासाठी अशी उघड्यावर असतात. त्यांचा प्रपंच बघा, आता हे सगळं असं सगळं मोकळं आहे. बिचारे ऊस तोडायला गेलेत, इथं एखादा चोरटा आला, काही मटेरियल घेऊन जाऊ शकतो. पण ठीक आहे, आता ते कदाचित त्यांच्याकडे फारसं काही मटेरियल नसेल, स्वयंपाक सकाळीच करतात, चुकून त्या चुलंगणामध्ये पेटलं किंवा काही धूर झाला, आग झाली तर आणि तर कोप्या पेटण्याची शक्यतासुद्धा नाकारता येत नाही. परंतु पोटासाठी ह्या लोकांना अशा प्रकारे व्यवसाय करावा लागतो. साखर कारखान्यांनी, शासनाने हे 6 महिने ह्या लोकांची काळजी घ्यायला हवी. ह्या लोकांचं जीवन धोक्यामध्ये आहे. आता अशा टेम्पररी त्या कोप्या झाकून ठेवतायत, परंतु ह्या झाकून ठेवलेल्या कोप्या बिबट्या रात्रीच्या वेळेला निश्चितपणे इथं हल्ला करण्याची शक्यता नाकारता येत नाही. बाजूलाच विघ्नहर कारखाना आहे. बहुधा ह्या टोळ्या विघ्नहर कारखान्याच्या असतील किंवा कुठल्या कारखान्याच्या असतील. अर्थात लेबर कुठल्या कारखान्याचं हे महत्त्वाचं नाही, माणसं आहेत. ह्या माणसांचा जीव महत्त्वाचा आहे. ह्या लोकांना साखर कारखान्यांनी आणि वन खात्याने मदत करणं अपेक्षित आहे. पर्यायी व्यवस्था केली पाहिजे. पिण्याच्या पाण्याची सोय असेल, विजेची लाईट असणारी, कारण लाईट आत्ताच सुद्धा दिवसाढवळ्या देखील चालू आहे. ठीक आहे, आता ते लाईट आहे समजू शकतो, परंतु इथे बिबट्यापासून हल्ला होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे वन खात्याने आणि संबंधित साखर कारखान्यांनी याबाबतची काळजी निश्चित घ्यायला हवी. या मंडळींकडं लहान लहान मुलं असतात, त्याचबरोबर वयोवृद्ध माणसं असतात, त्यांच्या देखील जीवनमरणाचा प्रश्न आहे. संबंधित साखर कारखाने आणि वन खातं याबाबत दखल घेईल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Dhangarwadi.